कैऱ्यांचे तुकडे, जाडं मीठ, सोललेला अख्खा लसूण, हळद पावडर, बडीशेप पावडर, लवंग दालचिनीची पावडर, मेथी दाणा पावडर, हिंगाची पावडर, लोणच्याचा मसाला, हा ठेचलेला गूळ, मोहरीची डाळ, कोमट तेल. हे कलथे आता आपण कालून घेऊया. बाळाहो, आलं का नाही तोंडाला पाणी? आली ना तुमच्या आजीची आठवण? तुमच्या आजी बी असंच करत असेल. असं चौकून मिश्रण करून घ्यायचं. सगळा मसाला मग एकत्र येईल ना. बघा बाळाहो, आता मस्तपैकी लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बरणीत भरून ठेवूया. बघा, ही आली चिनी माती.